नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये साडीला फॉल कसा लावायचा ते मी दाखवणार आहे. म्हणजे प्रत्येक जणीच्या घरी पिको फॉलची मशीन असतेच असं नाही, मग साध्या मशीनवर तुम्ही साडीला फॉल कसा लावायचा ते मी दाखवणार आहे. आता इथं मी जी साडी घेतली आहे ती अशा प्रकारची आहे, म्हणजे ती जी धारी आहे ती वेगळ्या कलरची आहे. मग अशा कलरचा जर वेगळा कलर असेल साडीला तर मग यापैकी कोणता कलर फॉलचा घ्यायचा तेही मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता बघू शकता तुम्ही या साडीला सुद्धा दोन कलर आहेत, मग पिंक आणि ब्ल्यू या दोन्हीपैकी या साडीसाठी कोणता फॉल घ्यायचा ते सुद्धा बघा. म्हणजे जर तुमच्याकडे दोन म्हणजे धारीला वेगळा कलर असेल आणि अंगामध्ये जर वेगळा कलर असेल तर कोणता फॉल चॉईस करायचा ते मी सांगणार आहे. त्यासाठी माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि कोणत्याही पिको फॉलच्या नाही तर ह्या साध्या मशीनवरती तुम्ही कशा प्रकारे फॉल लावायचा ते सुद्धा मी अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा.
सर्वात आधी साडीला कोणता फॉल घ्यायचा ते बघा. अगोदर तुमची साडी कोणत्या कलरची आहे ते बघायचं आणि साडीची धारी आहे ती कोणत्या कलरची आहे. आता इथं जी धारी आहे ती निळ्या कलरची आहे, त्यामुळे फॉलसुद्धा मी निळ्या कलरचा घेतला आहे. का घेतला आहे बघा, आपण नेसल्यावरती साडी पाठीमागून थोडीशी परतली जाते कधी तर, त्यामुळे फॉलसुद्धा दिसून येतो. त्यामुळे ज्या साडीला धारी कुठल्या कलरची आहे त्याच कलरचा मग फॉलसुद्धा घ्यायचं, म्हणजे परतल्यावरती फॉलसुद्धा त्याच कलरचा दिसून येतो. आता इथं फॉल मी धुवून इस्त्री करून वगैरे घेतलेला आहे अगोदर आणि दोन्ही साईडनं फोल्ड करून शिलाई मारून घेत आहे. म्हणजे अगोदर कधीही फॉल धुवून घ्यायचा आणि मग साडीला लावायचा. जर तुम्हाला फॉल धुवून इस्त्री करायला जमत नसेल तर अगोदर फॉल धुतल्यानंतर फक्त सुकवून घ्यायचा आणि छान त्याला फोल्ड करून ठेवून द्यायचा. म्हणजे कुठल्या तरी ओझ्याखाली म्हणजे बेडखाली वगैरे असं तुम्ही त्याला ठेवू शकता, म्हणजे इस्त्री केल्यासारखाच फॉल तयार होतो. आता इथं बऱ्याच जणांना हे माहीत नाही की इथं साडी किती सोडायची नंतर फॉल जोडायचा. तर मी इथं दहा इंच सोडला आहे, तुम्ही दहा किंवा बारा इंच सोडू शकता. मी दहा इंच सोडला आहे बघा. आता फॉल हा सरळ बाजूने ठेवून घ्यायचा आणि शिलाई मारून घ्यायची. अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची की फॉल आणि साडीचा भाग दोन्ही सेम आले पाहिजे. फॉल अजिबात बाहेर जाता कामा नये, म्हणजे बाहेरच्या बाजूनं दिसायला नको, यासाठी व्यवस्थित दोन्ही भाग धरून घ्यायचे आणि शिलाई मारून घ्यायची. बरेच दिवस झाले मला एक कमेंटसुद्धा आली होती, साध्या मशीनवरती फॉल कसा लावायचा याचा व्हिडिओ बनवा म्हणून, त्यामुळे मी हा आजचा व्हिडिओ घेऊन आले आहे. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. कमेंट्सशी रिलेटेड हा व्हिडिओ आहे आणि सर्वांच्या उपयोगाचा सुद्धा आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आता इथं बघू शकता तुम्ही, मी साडी आणि फॉल दोन्ही सोबत व्यवस्थित धरत अशा प्रकारे शिलाई मारून घेत आहे आणि शेवटी डबल थोडीशी शिलाई घालायची आणि लॉक करायचं. आता इथं बघू शकता या प्रकारे मी पूर्ण शिलाई मारून घेतली आहे एक साईडला आणि मशीनवरती साध्या शिलाई मारून घेत आहे, दिसून सुद्धा येत नाही. आता इथं एक साईडनं तर शिलाई मशीनवरती आपण शिलाई मारून घेतली, पण वरच्या साईडला इथं हात शिलाई घालायला पाहिजे. त्यासाठी सुई ही एकदम छोटी सुई असते बघा, हात शिलाई घालायची तीच घ्यायची, म्हणजे तुम्ही हात शिलाई घालते वेळी सुद्धा दिसून येणार नाही. आणि मी जे प्लाउड घेतलं आहे ते म्हणजे अभ्यासचा टेबल होता त्याचा आहे, ते मी घेतलं आहे. जर तुमच्या घरी बसायचा पाट वगैरे असेल तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. म्हणजे अशानं काय होतं, साडीसुद्धा व्यवस्थित राहते आणि आपल्याला हात शिलाई घालते वेळीसुद्धा व्यवस्थित घालता येतं. त्यासाठी आता इथं सेम दोरासुद्धा घ्यायचा बघा, जसा फॉल आहे कलरचा त्याच प्रकारचा दोरासुद्धा घ्यायचा. आणि आता कशा प्रकारे इथं मी जे प्लाउड घेतला आहे त्याचा उपयोग करत आहे बघा, बघू शकता तुम्ही. साडी त्याच्यावरती ठेवून घेतली आहे आणि दोन्ही साईडने मी आतमध्ये साडी थोडी थोडी त्याच्यामध्ये ठेवून घेतली. म्हणजे अशामुळे काय होतंय, साडीसुद्धा हलत नाही, फॉलसुद्धा हलत नाही आणि तुम्हाला हात शिलाई घालते वेळी एकदम इझी होऊन जाते बघा. म्हणजे तुमच्या घरी जर पाट असेल किंवा लहान मुलांचं एक्झाम पॅड असतंय ते सुद्धा तुम्ही अशा प्रकारे घेऊ शकता बघा. म्हणजे त्यामुळे काय होतंय, साडीसुद्धा हलत नाही बघा. आणि हात शिलाई घालायची, हात शिलाईसुद्धा घालते वेळी एक बोटाचा अंतर ठेवायचा आणि शिलाई मारून घ्यायची.
आणि सुई ही छोटी घ्यायची, त्यामुळे आपण धागा घालते वेळीसुद्धा साईडच्या बाजूला म्हणजे पा सरळ बाजूला साडीच्या बाजूला जास्त दोरासुद्धा दिसून येणार नाही, त्यामुळे सुईसुद्धा छोटी घ्यायची. आणि असं बोटाचा एक अंतर ठेवून हात शिलाई घालून घ्यायची. आता बऱ्याच वेळा काय होतं, आपण एवढा फॉल लावायचा म्हणतो आणि बाहेर देतो, पण तुम्ही जर तुमच्याकडं साधी मशीन आहे तर तुम्ही अशा प्रकारे साध्या मशीनवरती फॉल लावू शकता. आता बऱ्याच मैत्रिणींना फॉल लावायला अजून जमत नाही, त्याने काय करायचं, अगोदर तुमच्याकडं जर साधी साडी असेल म्हणजे तुम्ही दररोज जर साडी नेसत असाल तर साधी असते, त्या साध्या साडीवरती तुम्ही फॉल लावायला शिका. मग तुम्ही एक दोन अगोदर तुम्हाला जमत नसेल तर एक दोन ट्राय करा, मग नंतर अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही साडीवरती फॉल लावू शकता. बघा, ट्राय केल्याशिवाय जमणार पण नाही. आता बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळी मी थोडा भाग शिवून घेत आहे, दोन्ही साईडनं साडी ही आतमध्ये ठेवत आहे आणि शिलाई मारून घेत आहे हात शिलाई. आणि दोरा घेतेवेळीसुद्धा मी एका फॉलला तीन वेळा दोरा घेते, म्हणजे हात शिलाई घालते वेळी. जर दोन वेळा घेत असणार तर जास्त दोरा ओढते वेळी गाठ धरते, त्यामुळे दोन किंवा तीन वेळा तुम्ही थोडा थोडा दोरा घ्यायचा आणि मग दोरा संपल्यानंतर डबल गाठ घालून घ्यायची आणि पुन्हा दोरा दुसरा घेऊन सुरू करायचं. बघा, आता इथं अशाच प्रकारे पूर्ण साडीला मी हात शिलाई घालून घेत आहे. आता इथं गाठ घालून घेत आहे, बघू शकता तुम्ही, आणि कट करून घ्यायचं. पुन्हा दोरा घेतल्यानंतर सुद्धा सुरुवातीला गाठ घालून घ्यायची आणि मग अशा प्रकारे हात शिलाई घालून घ्यायची. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे एका बोटाचा अंतर ठेवून हात शिलाई घालत आहे. आता बरेच दिवसापासून मला कमेंट आली होती साध्या मशीनवर फॉल कसा लावायचा, त्यामुळे हा आजचा व्हिडिओ मी कमेंटशी सुद्धा रिलेटेड आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेअर करा. आता इथं बघू शकता तुम्ही पूर्ण एका साईडनं हात शिलाई घालून घेतलेली आहे. आणि जर तुम्ही दोरा जास्त लांब घेत असाल तर मध्ये गाठ येऊ शकते, त्यामुळे एका फॉलला तुम्ही तीन वेळा दोरा घेऊ शकता. बघा, मेजरमेंट घेऊन वगैरे, म्हणजे जास्त लांब जरी घेतला तरी मग असं ओढते वेळी इथं बघू शकता तुम्ही गाठ बसलेली आहे, अशा प्रकारे गाठ बसू शकते. त्यामुळे दोरा घेते वेळी सुद्धा आपल्याला किती हवा आहे तेवढा घ्यायचा. आता इथं बघू शकता तुम्ही पूर्ण फॉल लावून झालेला आहे.
दोन्ही साईडनं सुद्धा फॉल लावून झालेला आहे. आणि सुरुवातीला मी सांगितलं आहे बघा इथं दहा इंच मी जागा या साईडला सोडलेला आहे, दहा किंवा बारा इंच तुम्ही सोडू शकता. आता बाहेरच्या बाजून सुद्धा बघू शकता साडीला तुम्ही कुठेही झोळ धरला नाही किंवा बघू शकता कशा प्रकारे फॉल वगैरे दिसत सुद्धा नाही बाहेरच्या बाजूला. अगदी फॉल म्हणजे पिकोची मशीन असते त्या प्रकारेच दिसत आहे. आणि इथं बघू शकता साडी पाठीमागच्या बाजून जर फोल्ड जरी झाली तरी जशी धारी आहे त्याच प्रकारचा फॉल आहे, त्यामुळे वाटून येत नाही. त्यामुळे साडीला फॉलसुद्धा कोणता लावायचा हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी साध्या मशीनवर फॉल कसा लावायचा ते सांगितलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि इथपर्यंत माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.